श्री संती गणेशोत्सव व सांस्कृतिक मंडळ वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करीत असतो. हे मंडळ सलग 68 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करीत आहे. यावर्षी या मंडळातर्फे ओडिसा येथील जगन्नाथपुरी मंदिराची प्रतिकृती ते तयार करीत असल्याची माहिती संजय चिंचोले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रात गणेशोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. सामाजिक बांधिलकीचा पाया रोवत मंडळाच्या वडीलधारी मंडळीने 1958 साली सुरुवात केली. गणेशोत्सवामध्ये प्रामुख्याने विविध संकल्पना, विषय प्रस्तुतीकरण व संस्कृती जतन करून पौराणिक कथा, देशभक्तीपर देखावे, विशेषतः महाराष्ट्रातील जगविख्यात देवदेवतांच्या मंदिरांची प्रतिकृती करण्यात मंडळ अग्रणी असते. गेल्या अनेक वर्षांपासून श्री संती गणेशोत्सव मंडळाला मूर्ती सजावट, विशेष संकल्पना व एकूण व्यवस्थेकरिता नागपूर पोलीस आयुक्तालयातर्फे आदर्श गणेशोत्सव स्पर्धेचा प्रथम पुरस्कार प्राप्त होत आहे. यावर्षी मंडळातर्फे स्थापित करण्यात येणाऱ्या जगन्नाथपुरी मंदिराच्या प्रतिकृतीचा नागपूरकरांनी व गणेश भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले.
नागपूरला फार अभिमानाची बाब आहे की संती गणेश उत्सवाने हा एक निर्णय घेतला की यावेळेस जगन्नाथ भगवानचा इथं हे साकारायचं आहे, कारण की विविध 20-21 वर्षां विविध देवस्थानाचे इथं स्वरूप त्यांनी दाखवलेले आहेत. पण जगन्नाथपुरीचा एक ऐतिहासिक आणि भगवान म्हटलं गेलेलं आहे जगन्नाथपुरीला, आणि आजच्या कलियुगामध्ये भगवान हे साक्षात आहेत असा सर्वांचा विश्वास आहे. आणि जगन्नाथपुरी हे ऐतिहासिक धाम होतं आणि नागपूरकर भोसल्यांनी ते त्यावेळेस मुघलांपासून वाचवून, नवाबांपासून वाचवून त्या मंदिरात जीर्णोद्धार केला आणि 1752मध्ये ही रथयात्रा जगन्नाथची सुरू झाली आणि 1751मध्ये या मंदिराचं जीर्णोद्धार पुन्हा भगवानांना तिथं स्थापना केली. आणि त्यावेळेसपासनं ह्या नागपूरचं, या महाराष्ट्राचं एक नातं त्या मंदिराशी हे जुळलेलं आहे आणि म्हणूनच हे मंदिर या ठिकाणी आज साकारत होत आहे आणि लोकांना ते दर्शनासाठी त्याच पद्धतीने सर्व पूजा विधी, प्रसादापासून सर्व व्यवस्था त्याचप्रमाणे इथं होणार आहे. जे भाविक तिथं जाऊ नाही शकत त्या लोकांसाठी एक आम्ही म्हणतो सुवर्ण योग आहे आणि त्या लोकांनी इथं येऊन त्याचा लाभ घ्यावा, दर्शन घ्यावं आणि साक्षात भगवान म्हणजे गणेशासोबत भगवान जगन्नाथांचा बी आशीर्वाद त्यांना इथं मिळेल असा पूर्ण विश्वास आहे. आणि संती गणेश मंडळाने जो प्रयत्न केला तो गेल्या 21 वर्षांनी मी स्वतः साक्षी आहे, मी बघतो आहे की जे जे स्वरूप यांनी बनवलेलं आहे ते साक्षात प्रत्यक्ष तिथं जातात, ते पुरी माहिती घेतात, तिथले काही लोकं बोलवतात आणि त्याप्रमाणे ते आयोजन करतात. जगन्नाथपुरीचं बी आयोजन तसंच होणार आहे याचा मला विश्वास आहे. आणि
नागपुरामध्ये शेगाव, शिर्डी, पंढरपूर, कोल्हापूर, तिरुपती, अक्कलकोट, त्र्यंबकेश्वर, जेजुरी, पिठापुरम, मैहर, वृंदावनचं बांकेबिहारी मंदिर, गेल्या वर्षी माहूरचं रेणुका मंदिर साकारलं होतं. आणि यावेळेला असं वाटलं की जगन्नाथपुरी इतकं मोठं ऐतिहासिक स्थान आहे देशातलं, त्याची जी काही प्रचिती आहे, त्याचा इतिहास हा पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, तर असं मंदिर का बरं आपण तयार नाही करत नागपुरामध्ये? कारण की अनेक लोक नागपुरातून त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. अशा लोकांसाठी नागपुरातच साक्षात जगन्नाथ भगवानाला या ठिकाणी निमंत्रित करावं, त्यांनी या ठिकाणी यावं आणि साक्षात मंदिर या ठिकाणी साकारावं असा आमचा प्रयत्न आहे. त्या मंदिराचा फ्रंटेज, तिथला कळस, तिथला ध्वजा, तिथल्या मूर्त्या, तिथला प्रसाद, तिथली आरती, तिथले ब्राह्मण, तिथले आचारी, तिथलं एकंदर वातावरण आम्ही नागपुरात साकारण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर 27 तारखेपासून 6 सप्टेंबरपर्यंत नागपुरामध्ये संतीमध्ये साक्षात जगन्नाथपुरीचं जे मंदिर आहे, जगन्नाथपुरीला जगन्नाथ भगवानचं, तर जगन्नाथ भगवानच्या जगन्नाथ मंदिराची प्रतिकृती आम्ही नागपुरात साकारतो आहे. सगळ्या लोकांना, सगळ्या नागपूरकरांना या ठिकाणी आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि गणपती बाप्पासोबत साक्षात जगन्नाथ भगवानचं दर्शन करावं.